आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. सातपूर शहरातील मुख्य रस्त्यावरील वाहतुकीला अडथळे ठरणारे अतिक्रमण, अनधिकृत होर्डिंग तसेच हॉकर्स झोनमधील वाढीव अतिक्रमण यांच्यावर गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सातपूर मनपाच्या वतीने बेधडक कारवाई करण्यात येत आहे. दरम्यान या अनुषंगानेच आज देखील सातपूर कॉलनी परिसरातील आनंद छाया बसस्टॉपजवळ आणि अशोकनगर येथे अतिक्रमणाची मोहीम राबविण्यात आली. यावेळी सातपूर मनपाचे सामान्य प्रशासनाचे अधिकारी तानाजी निगळ यांनी आवाहन केले. सदरच्या या मोहिमेत नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे आणि सातपूर मनपा विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तानाजी निगळ, संजय कोठुळे, भगवान सूर्यवंशी, सुरेश दिवे, प्रमोद आव्हाणे, गिरीश शिंदे, मेघनाथ तिडके, संजय साळुंखे आदी जण तसेच शंभर अतिक्रमण कर्मचारी, पोलीस प्रशासन, एक जेसीबी वाहन, एक कटर मशीन सहभागी झाले होते.
झाली काय अचानक चालू केली कारवाई वगैरे?
माननीय आयुक्त मॅडम, त्यानंतर अतिरिक्त मॅडम, आयुक्त अतिरिक्त आयुक्त मॅडम यांच्या आदेशान्वये व उपायुक्त अतिक्रमण व विभागीय अधिकारी श्री राजाराम जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरचे जे जे मुख्य रस्ते ज्या ज्या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होतोय, काही ठिकाणी अपघात पण होतात, अशा ठिकाणी जे रस्त्यावर हातगाडे असतील, अनधिकृत बॅनर असतील आणि ज्या नागरिकांनी काही दुकानदारांनी अनधिकृत पत्र्याचे वाढीव शेड बनवले असतील त्या सर्वांवर महापालिकेने यापूर्वी त्यांना सूचना दिल्या होत्या, आपण स्वतःहून अतिक्रमण काढून घ्या. तरी पण काही नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढले नाही. त्या अनुषंगाने आम्ही येत्या दोन तीन दिवसापासून सातपूर परिसरात, अशोकनगर परिसर असेल, आज मौले हॉल आहे, त्यानंतर अशोकनगर पोलीस चौकी आणि आता हा झोन आहे या आनंद छायाजवळचा, या झोनमध्ये अवैध काहीतरी धंदे चालायचे, अनधिकृत काही टपऱ्या होत्या, त्या टपऱ्या पण आम्ही हटवल्या आणि ही मोहीम कायमस्वरूपी आठ दिवस चालणार आहे.
ओके. हो. या अनधिकृत
आम्ही नागरिकांना नाही कारवाई करताना कोणी अडथळा आणला त्यांच्यावर सर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होईल करतो का.
काय गुन्हे वगैरे काय दाखल करणार आहेत काय? गुन्हे काय दाखल करणार आहेत?
ही मोहीम आता कायमस्वरूपी चालू राहणार आहे. तरी ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केले असेल ते स्वतःहून काढून घ्या. आणि पुन्हा एकदा विनंती करतो, वाहतुकीला खूप अडथळा होतो, अपघात होतात, त्या असं होऊन देऊ नका, अतिक्रमण करू नका.
या कारवाईमध्ये साहित्य काय?
या कारवाईत आमचे जवळजवळ संपूर्ण टीम आहे अतिक्रमणची, जाहिरात परवाना विभाग आहे आणि इतर विभागाच्या पण काही गाड्या असतात, जे सी बी आहे, कटर मशीन आहे, पोलीस पथक पण आहे.
ओके. पोलीस प्रशासन. ओके.
Nashik TAK News रमेश खरात, सातपूर.